राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अतिशय महत्त्वाच्या तसेच ठळक व झटपट बातम्या, तसेच शेतकऱ्यांसाठी मोठे निर्णय देखील घेण्यात आलेले आहेत. तसेच कर्जमाफी संदर्भात देखील एक मोठी अपडेट देखील आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. कृषी समृद्धी योजनेला निधी दिला नाही तर शेतकऱ्यांच्या तीव्र रोषाला सामोरे जावे लागेल. कृषी मंत्री भरणे यांची मुख्यमंत्री तसेच दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे मागणी. भारताची कांदा निर्यातीत पिछेहाट, केंद्र सरकारच्या अस्थिर धोरणामुळे मोठा फटका. श्रीलंकेत डिटवा चक्रीवादळामुळे 120 लोकांचा बळी, सरकारकडून आणीबाणी देखील जाहीर. नाशिक जिल्ह्यात डिसेंबर उजाडला, मात्र रब्बीची पेरणी अजूनही 25%वरच. 4 तालुक्यांमध्ये पेरणीचे प्रमाण सर्वात कमी. शेतकरी बनला हायटेक, ऊस उत्पादनासाठी AIचा मोठ्या प्रमाणात वापर. अमरावती जिल्ह्यात रब्बी हंगामाची अर्धी अधिक पेरणी आटोपली, तर सर्वात जास्त हरभऱ्याची 56,000 हेक्टर क्षेत्रात पेरणी. रखडलेले शेत पुन्हा कसदार होणार, गाळ माती मुरूम मोफत मिळणार, अंमलबजावणीची गरज शासनाकडून अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मिळणार मोठा दिलासा. छत्रपती संभाजीनगर शहरवासियांना भरपूर पाणी मिळण्यात फक्त 60 मीटरचा अडथळा, 200 MLD पाण्याचा काउंटडाऊन सुरू. भाव न मिळाल्याने 2 एकरावरील कांदा पिकावर फिरवला रोटावेटर, वैजापूर तालुक्यातील घटना. प्रति क्विंटल फक्त 500 रुपयेच भावामुळे शेतकरी हताश. फुलंब्री तालुक्यातील गणोरी ग्रामपंचायतीने गावात बसवले 16 CCTV कॅमेरे. पुन्हा संधी, 31 डिसेंबरपर्यंत बसवू शकणार HSRP number plate. अजूनही 60% वाहनांना HSRP number plate नाही. विद्युत मीटरमध्ये छेडछाड, 90,000 रुपयांची वीज चोरी, 11 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. वैजापूर तालुक्यातील महावितरण पथकाची कारवाई. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 3,955 शेतकऱ्यांनीच भरला रब्बी हंगामातील पीक विमा. 15 डिसेंबरपर्यंत गहू, कांदा, हरभऱ्याचे विम्यास मुदत, मात्र शेतकऱ्यांमध्ये कमालीची उदासीनता. छत्रपती संभाजीनगरमधील वाळूज महानगर येथील रांजणगाव शेनपुंजी फाट्यावर शुक्रवारी रात्री उलटलेल्या बिअरच्या कंटेनरची लूट, तब्बल 44 लाखांचे नुकसान. ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा रास्ता रोको आंदोलन. खतांचे भाव गगनाला, शेतमालाला मोबदला मिळेना. आष्टी परतूर तालुक्यात शॉर्ट सर्किटमुळे 4 एकर ऊस जळून खाक. शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत आष्टी शिवारातील उभा ऊस जळून खाक झाला.
मंठा तालुक्यातील 26,050 हेक्टरवर रब्बीची पेरणी, गहू हरभऱ्यात वाढ. कृषी समृद्धी योजनेला निधी दिला नाही तर शेतकऱ्यांच्या तीव्र रोषाला सामोरे जावे लागेल, कृषी मंत्री भरणे यांची मुख्यमंत्री तसेच दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे मागणी. भारताची कांदा निर्यातीत पिछेहाट, केंद्र सरकारच्या अस्थिर धोरणामुळे मोठा फटका. श्रीलंकेत डिटवा चक्रीवादळामुळे 120 लोकांचा बळी, सरकारकडून आणीबाणी देखील जाहीर. नाशिक जिल्ह्यात डिसेंबर उजाडला, मात्र रब्बीची पेरणी अजूनही 25 टक्क्यांवरच. चार तालुक्यांमध्ये पेरणीचे प्रमाण सर्वात कमी. शेतकरी बनला हायटेक, ऊस उत्पादनासाठी AIचा मोठ्या प्रमाणात वापर. अमरावती जिल्ह्यात रब्बी हंगामाची अर्धी अधिक पेरणी आटोपली, तर सर्वात जास्त हरभऱ्याची 56,000 हेक्टर क्षेत्रात पेरणी. रखडलेले शेत पुन्हा कसदार होणार, गाळ, माती, मुरूम मोफत मिळणार, अंमलबजावणीची गरज शासनाकडून अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मिळणार मोठा दिलासा. छत्रपती संभाजीनगर शहरवासियांना भरपूर पाणी मिळण्यात फक्त 60 मीटरचा अडथळा, 200 MLD पाण्याचं काउंटडाऊन सुरू. भाव न मिळाल्याने 2 एकरावरील कांदा पिकावर फिरवला रोटावेटर, वैजापूर तालुक्यातील घटना. प्रति क्विंटल फक्त 500 रुपयेच भावामुळे शेतकरी हताश. फुलंब्री तालुक्यातील गणोरी ग्रामपंचायतीने गावात बसवले 16 CCTV कॅमेरे. पुन्हा संधी, 31 डिसेंबरपर्यंत बसवू शकणार HSRP number plate. अजूनही 60% वाहनांना HSRP number plate नाही. विद्युत मीटरमध्ये छेडछाड, 90,000 रुपयांची वीज चोरी, 11 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. वैजापूर तालुक्यातील महावितरण पथकाची कारवाई. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 3955 शेतकऱ्यांनीच भरला रब्बी हंगामातील पीक विमा. 15 डिसेंबरपर्यंत गहू, कांदा, हरभऱ्याचे विम्यास मुदत, मात्र शेतकऱ्यांमध्ये कमालीची उदासीनता. छत्रपती संभाजीनगरमधील वाळूज महानगर येथील रांजणगाव शेनपुंजी फाट्यावर शुक्रवारी रात्री उलटलेल्या बिअरच्या कंटेनरची लूट, तब्बल 44 लाखांचे नुकसान. ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा रास्ता रोको आंदोलन. खतांचे भाव गगनाला, शेतमालाला मोबदला मिळेना. आष्टी परतूर तालुक्यात शॉर्ट सर्किटमुळे 4 एकर ऊस जळून खाक. शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत आष्टी शिवारातील उभा ऊस जळून खाक झाला. मंठा तालुक्यातील 26,050 हेक्टरवर रब्बीची पेरणी, गहू हरभऱ्यात वाढ.